जय शिवराय मित्रांनो. 2023च्या पीक विमा संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये कोणते तालुके पात्र करण्यात आलेले आहे, त्या तालुक्यासाठी निधी किती आलेला आहे, त्या जिल्ह्यासाठी निधी किती आलेला आहे, याचं वितरण कधी होणार आहे, त्यामध्ये शेतकरी किती पात्र करण्यात आलेले आहे, या संदर्भात आपण सविस्तराची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओचे अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, हिंगोली असेल, लातूर असेल, परभणी असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, नाशिक असेल, धुळे असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर धाराशिव, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, त्यानंतर नागपूर, सोलापूर, अकोला, सातारा हे सर्वच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आले होते आणि पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळणं सुद्धा अपेक्षित होते, परंतु तशा प्रकारचं घडलं नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात हे पैसे जमा करण्यात आलेले, म्हणजे काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले. आता एक जरी जिल्हा असेल तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले, काही शेतकरी यामध्ये वंचित आहेत. म्हणजे आपण समजू की 25% शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले, तर 75% शेतकरी यामध्ये वंचित आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा करण्यात आलेला आहे. असा जर जिल्हा विचार करत झाला तर यामध्ये अकोला जिल्ह्यात सर्वाधिक जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंडळ पात्र करण्यात आले होते, म्हणजे 57 मंडळ हे पात्र करण्यात आले होते. सरसकट हे मंडळ पात्र करण्यात आले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे मंडळ पात्र करण्यात आले होते त्या प्रमाणात काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले होते, परंतु बरेच शेतकरी यामध्ये वंचित आहेत, ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले नव्हते. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा केले जाणार आहे. त्यामध्ये सोलापूर असेल मित्रांनो, जालना असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मात्र खात्यावर आता पैसे जमा केले जाणार आहे. त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास नगरचा जर विचार केला तर 48 कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी, या तालुक्यासाठी मंजूर पात्र करण्यात आलेले आहे आणि त्याचं आता वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, नाशिक नेवासा तालुका जर असेल तर या नेवासा तालुक्यात सर्वाधिक रक्कम ही आलेली आहे, म्हणजे 160 कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी, या तालुक्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, 100 कोटीपेक्षा जर निधी जास्त आलेला असेल तर या शेतकऱ्यांच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात रक्कम ही मिळत असते. तर यामध्ये नेवासा तालुक्यासाठी मात्र 160 कोटीचा निधी आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना जास्त जी रक्कम ही दिली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात हे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, रक्कम सुद्धा जास्त असणार आहे. मित्रांनो, नेवासा तालुकाचा नाशिकचा जर विचार केला तर यामध्ये 700 कोटीचा निधी या तालुक्यासाठी सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा रक्कम ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो, तालुका आला आणि जिल्हा सुद्धा आला, जिल्हा आला तर तालुका सुद्धा आलाच, या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा केले जाणार आहेत. मालेगाव असेल मित्रांनो, त्यानंतर चांदवड असेल, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा रक्कम केली जाणार आहे, जमा जास्त केली जाणार आहे. मित्रांनो, चांदवड जवळपास 100 कोटीचा निधी पात्र करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो 61,400 शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले. तर मित्रांनो देवासा जर तालुक्याचा जर विचार केला तर यामध्ये 36,136 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि 57 कोटीचा निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा केला जाणार आहे. आता मित्रांनो बरेच जिल्हे आहेत, जिल्ह्याच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. मी सांगितल्याप्रमाणे सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, त्यानंतर अकोला असेल, नगर असेल, त्यानंतर यवतमाळ असेल, सोलापूर असेल, त्यानंतर सर्वच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे सूचना करण्यात आल्या होत्या, अधिसूचना करण्यात आल्या होत्या. सुरुवातीला मी जे जिल्हे सांगितले ते सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो 25% रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली होती. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% जे 25% शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली होती. परंतु 75% यामध्ये शेतकरी वंचित आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा अपडेट येणार आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा रक्कम ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो सोलापूर, जालना, अहिल्यानगर आणि नाशिक या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर मात्र रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. याचा आता वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या जिल्ह्याचा आपण अपडेट घेतलेले आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.